नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच वीस ऑगस्ट रोजी बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच वीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये सकाळचे वातावरण बघितले तर सकाळच्या वातावरणामध्ये काही भागांमध्ये पुणे, साताराच्या काही भागामध्ये पाऊस राहील. मुंबई किनारपट्टीच्या काही भागांमध्ये हलक्या सरींची शक्यता सकाळच्या वातावरणामध्ये आहे. पावसाचा जोर जास्त वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तर सुरुवातीला आपण किनारपट्टीला बघूया. पुढील चोवीस तासामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं, सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी बघितलं विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे जर बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान रत्नागिरीकडे जोर जास्त वाढत आहे. बेलकर, साखरपा तसेच कोकरूड, मलकापूर, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व परिसर आहे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटण तसंच सानवर्डा, श्रीशिंगे, चिपळूण, लोटे सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. गुहागरकडे मध्यम स्वरूपाचा, खेड, दापोली मध्यम सरींची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. प्रतापगडकडे पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान जोर जास्त राहील. वीस ऑगस्टला प्रताप, पोलादपूर, महाबळेश्वर, रावडी, वाई तसेच घोगरे हा जो काही परिसर आहे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. दिवेघर, कोरेगाव मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं, रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये आणि रात्रीच्या वातावरणामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मात्र दुपारच्या वातावरणामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलावासा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी नवी मुंबई, पनवेल, नेरळ, कर्जत सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. किरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, वाडा, गोदमल, सपाली मध्यम स्वरूपाचा, तसेच पालघर, मानूर, कुदन, बोईसर, वानगाव, कासाखुड सर्वत्र या परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर जास्तच वाढत आहे. तर मित्रांनो नाशिककडे पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं नाशिकमध्ये तर नाशिकमध्ये सकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण जास्त राहील. पावसाचा जोर नाशिककडे वाढत आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जबरदस्त पावसाचा जोर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये वाढत आहे. तर या ठिकाणी ओझर, वणी हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मुसळधार पाऊस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पुढील चोवीस तासामध्ये वीस ऑगस्ट रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, माळसाक्री, मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, सिन्नर, पांढुर्ली, तिड तिरडे, डुबेर तसेच या ठिकाणी मुंडेगाव, इगतपुरी, त्र्यंबक, वाडीवारते सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. मालेगाव, मनमाड, येवलाकडे मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. कोपरगाव, शिर्डी, राहताज तसंच आष्टगाव हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. लोणी, श्रीरामपूर, आश्वी, संगमनेर मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर जास्तच आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच वीस ऑगस्ट रोजी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुण्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये आपल्याला दुपारनंतरच्या वातावरणामध्येच बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुसगाव, पुणे, दायरी, शिवापूर, सोनापूर या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला सातारा जिल्ह्याकडे बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी हा जो काही परिसर आहे केटवाले, जेजुरी, शिरवळ, खंडाळा या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस. लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील जोर वाढलेला आहे. सातारामध्ये मेदा, वसुरपोट, सौराट, रशी, शिंगवडे मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये कोरेगाव, रहिमतपूर, अंधाह जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी वडूज, कठावणे, धाल, दैवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो सोलापूरकडे पुढील चोवीस तासामध्ये बघितलं तर सोलापूरमध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. सोलापूरच्या काही भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस शक्यता आहे. तसेच या ठिकाणी परांडा, बार्शी, वैराग, कुर्डुवाडी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान सोलापूरमध्ये पंढरपूर, सांगोले, मंगळवेढा हा जो काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट मुसळधार पाऊस, जतसंक मुसळधार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो सांगलीकडे जर बघितलं तर सांगलीकडे देखील जोरदार पाऊस शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी जोरदार पाऊस, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि कोल्हापूरकडे देखील सायंकाळच्या दरम्यान तसेच दुपारच्या दरम्यान जोर जास्तच बघायला मिळू शकतो. जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किन्ही, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपाचा, कोकरूड, मलकापूर मुसळधार पाऊस, परोळा, संगरूळ, गगनबावडा, राधानगरी, बिद्री, मुरगुड, कापसी, गारगोटी, कडगाव सर्वत्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर जास्तच वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये वीस ऑगस्ट रोजी. तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं पुढील चोवीस तासाचे वातावरण तर या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरकडे सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड पाचोड जोरदार पाऊस, निंबेजळगाव, बिटकेन, गंगापूर प तसंच वैजापूर जोरदार पाऊस, ढाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तपूर मध्यम स्वरूपाचा. तर मित्रांनो उत्तर भागाकडे बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या तर दौलताबाद, एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरमगाव, पिशोरकडे मध्यम सरी. तसेच या ठिकाणी बघितलं असता जालना जिल्ह्याकडे, जालना जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळेल. जालना जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान बदनापूर, जालना उत्तर भागाकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडी, ईश्वरनगर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, तानवाडी, रामसगाव, शेतावडी, गोदरी मध्यम स्वरूपाचा. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, माजलगाव मध्यम सरींची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी तळेगाव, वडवणी हा जो काही परिसर आहे, बीड, खोखरमोह मध्यम सरी आणि आंबेजोगाईकडे देखील मध्यम स्वरूपाचा, धारूर, केज, आमचोसळा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. आणि धाराशिवमध्ये जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणात तर धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आपल्याला दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो रात्रीच्या दरम्यान धाराशिवमध्ये जबरदस्त जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. कळंब, मासा, तारखेड, भूम जोरदार पाऊस, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर अतिमुसळधार पाऊस शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. आणि मित्रांनो लातूरकडे जबरदस्त जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. रात्रीच्या दरम्यान दिवसभर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी असतील तर रात्रीच्या दरम्यान लातूर, औसा, निलंगा, शोणापाल, उदगीर हा जो सर्व काही परिसर आहे जबरदस्त जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूरकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो परभणीकडे जर बघितलं, परभणीच्या बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता परभणीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या परिसरामध्ये, नांदेड वाघाळाकडे पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा तसा हा जो काही परिसर आहे अर्धापूर, मुखेड, भोकर, पेटुंबरी जोरदार मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी मध्यम स्वरूपाचा. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. हिंगोलीकडे जर बघितलं, हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो आता विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे पुढील चोवीस तासाच्या वातावरणामध्ये. नागपूर जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारपर्यंत हलक्या सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, नागपूर, कामपट्टी, वाघोली, परशुनी जोरदार पाऊस. भंडारामध्ये भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी जोरदार पाऊस मध्यम स्वरूपाचा राहील. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडील मध्यम स्वरूपाचा. गोंदियाकडे देखील जोर वाढलेला आहे. गोंदिया, लांजीला, तिरोरा, साकोली, देवरी मुसळधार पाऊस. गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपाचा. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकतोय. दुपारच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये चंद्रपूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते चंद्रपूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी चंद्रपूर, भद्रावती तसंच वरोरा, मोहली, कुटवाडा, चारगाव, पिके, चिमूर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. पांढरकवडा यवतमाळ जिल्ह्याकडे या ठिकाणी जर बघितलं पांढरकवडा, पेंढारी, परवाघाटणी, मोहाडा, करंजी, गोमूत्री, धनोरा जो सर्व परिसर आहे या सर्व काही यवतमाळ जिल्ह्याच्या परिसरामध्ये मध्यम सरी, तसेच यवतमाळ, दारव्हा, नेर, दिग्रस मध्यम सरी. व वर्धा जिल्ह्याकडे जोर थोडा जास्त वाढलेला आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. अमरावतीकडे देखील जोर वाढलेला आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मध्यम स्वरूपाचा. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो अकोलामध्ये जर बघितलं, अकोला जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. अकोलाकडे पावसाची शक्यता दुपारच्या दरम्यान आहे. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव तसेच या ठिकाणी मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम मध्यम स्वरूपाचा. मंगळूरपूर, कारंजा, खेरडा मध्यम सरींची शक्यता आहे. रेठाळ, रिसोदकडे जोर जास्त या ठिकाणी बघायला मिळू शकतोय जोर जास्त.
बुलढाणा जिल्ह्याकडे भापूर, डोणगाव, मेहकर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, लोणार, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर मध्यम स्वरूपाचा. तर मित्रांनो खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे मुसळधार पाऊस, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, फैजपूर, यावल, हिरापुरा, अडगाव, आडवड, चोपडा या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर धरणगाव, एरंडोल हा जो काही परिसर बघितला तर या ठिकाणी पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये राहील. धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे बघितलं, धुळे साक्रीकडे ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संध्याकाळी हलक्या मध्यम सरी. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी, नवापूर, विसरवाडी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. दुपारच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.